हा दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. कारण काल जी बातमी आपण प्रसारित केली होती स्थानिक भूमिपुत्राबद्दलची, कारण शिंदे पिता पुत्रावरती स्थानिक कार्यकर्ते किंवा स्थानिक मतदार नाराज आहेत आणि त्या बिल्डरांनी, त्या स्थानिक भूमिपुत्रांच्या बिल्डरांनी किंवा त्या भूमिपुत्रांनी जे बांधकाम केलेले आहे, जे अनधिकृत बांधकाम केलेले आहे ते अधिकृत कधी होणार या संदर्भामध्ये आपण जी बातमी प्रसारित केली होती त्याच संदर्भामध्ये अनेक प्रसार, अनेक व्ह्यूज आपल्या चॅनेलच्या माध्यमातून भेटलेले आहेत आणि अनेकांनी आपल्याबद्दल आभार व्यक्त केलेले आहे की आम्हाला न्याय सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याच संदर्भामध्ये 27 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे जे सन्माननीय सरचिटणीस आहेत चंद्रकांत दादा पाटील हे आपल्या समवेत जुडलेले आहेत, फोन लाईनवरती जुडलेले आहेत. आपण त्यांची चर्चा करणार आहोत.
हॅलो.
हॅलो, चंद्रकांत पाटील साहेब बोलतायत?
हा, बोलतोय.
साहेब, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
साहेब, काल जी मी बातमी प्रसारित केली होती शिंदे पिता पुत्रावर स्थानिक मतदार किंवा स्थानिक भूमिपुत्र नाराज आणि अनधिकृत जे बांधकाम केलेलं आहे त्या अनधिकृत बांधकामाची दस्त नोंदणी कधी, एक क्वेश्चन मार्क टाकला होता साहेब. त्या संदर्भामध्ये अनेकांनी मला फोनद्वारे अभिनंदन केलं आणि तुम्ही आमचे पाठीराखे आहात असं त्यांनी आमचं अभिनंदन सुद्धा केलं. परंतु सर, आपण मला एक फोन केलेला होता की सर, आपण जी जी बातमी लावली होती त्या संदर्भामध्ये मला काहीतरी बोलायचं आहे. सर, सर्वप्रथम आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. सर, काय सांगाल, आपण 27 गावाच्या सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय सरचिटणीस आहात.
हा, म्हणजे आता पण तुम्ही सुरुवात जी केली त्या सुरुवातमध्ये तुम्ही सांगितलंय का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पिता पुत्रांवर लोक नाराज आहेत, तर ते चूक आहे.
बरं बरं.
हा, अनधिकृत बांधकामाबद्दल तुम्ही जो विषय घेतला, मांडला, तो आम्हाला अतिशय आवडला.
बरं बरं.
परंतु त्याच्यामध्ये तुमचं एक सुरुवातीलाच वाक्य होतं का 2015 मध्ये 27 गावे महापालिकेत समाविष्ट झाली.
बरं.
तर ते साफ चुकीचं आहे.
बरं.
समाविष्ट केली आम्ही स्वतःहून.
संघर्ष समितीचा विरोध होता,
आमचा विरोध होता. त्यासाठी कोकण आयुक्तांकडे 2 दिवस सतत सुनावणी झाली, हजारो लोकांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि 97% लोकांनी सांगितलं आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिका नको. परंतु तत्कालीन ती ज्यांनी सुनावणी घेतली ते मोपलवार यांनी ते तसं लिहिलंय का 97% लोकांचा विरोध आहे, परंतु भविष्यात बघू जाता ह्या लोकांचा उत्कर्ष व्हावा असं वाटत असेल, विकास व्हावा असे वाटत असेल तर यांना महापालिकेत ठेवणं अगत्याचं आहे. म्हणजे त्याचा शेरा त्यांनी मारला. आणि मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ते मान्य केलं आणि 14 मेला अधिसूचना काढून आणि 1 जून पासून, 1 जून 2015 पासून आमची गावं महापालिकेत समाविष्ट केली.
बरं.
केली.
बोला बोला, पुढे पुढे कंटिन्यू करा सर.
हा, केली त्यांनी. तेव्हा त्यांनी काय सांगितलं होतं, पुन्हा आम्ही गेलो त्यांना भेटायला तर ते काय बोलले का महापालिकेत ही गावं समाविष्ट केली, ही आमची चूकच झालेली आहे.
बरं.
ती चूक मी दुरुस्त करणार आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर
बरं
ही गावं त्यांनी ती 2-3 महिने 4 महिने अगोदर ही गावं वगळली.
बरं.
आणि स्वतंत्र नगरपालिका करत असल्याचं जाहीर केलं.
बरं.
आम्ही खूप मोठा आनंदोत्सव साजरा केला.
बरं.
परंतु त्याच्यावर विरजण पडलं, कारण अवघ्या 3च दिवसात निवडणूक आयोगाने ऑब्जेक्शन घेतलं का तुम्हाला अशी हद्दीमध्ये परिवर्तन निवडणूक जाहीर झाल्यावर करता येत नाही, म्हणजे निवडणूक जाहीर होण्याच्या 6 महिने अगोदर करता येत नाही. अर्थात निवडणूक आयोगाचं ते पण म्हणणं चूक होत आहे, कारण जून मध्ये जेव्हा आमची गावं घेतली त्याच्यानंतर लगेच 6 महिन्याच्या आतच निवडणुका झालेल्या आहेत, मग घेताना त्यांनी का नाही ऑब्जेक्शन घेतला? याबद्दल निवडणूक आयोगानं आम्ही पत्र दिलं होतं, पण आमचा काहीच उपयोग झाला नाही.
बरं सर, तुम्हाला असं वाटत नाही का यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना राजकीय खेळी केली?
हो नक्कीच, काय बोलायला हरकत नाही, कारण घाबरून चालणारच नाही. कारण त्यांनी बघा, त्यांनी आम्हाला शब्द वेळोवेळी दिले आणि फिरवले.
आता मी जे
त्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये, त्यांच्या शेवटचं अधिवेशन होतं तेव्हा आम्हाला तिथं आम्ही नागपूरला गेलो तेव्हा त्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की ही 27 गाव वगळत आहे, सगळं आमच्याकडे ते रिपोर्ट्स आहेत. आणि काँग्रेसचे संजय दत्त येऊन माझ्या पाठीवर हात थोपटला का आता तुमची गावं काढली. मी बोललो साहेब याच्या अगोदर पण सभागृहात घोषणा झालेली आहे. ते बोलले राज्यमंत्र्यांनी घोषणा करणं वेगळं आणि मुख्यमंत्र्यांनी करणं वेगळं. म्हणजे आता परंतु मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून पण ही गावं तशीच राहिली.
मग सन्मान्य महोदय, मी तुमच्या बोलण्यास आडवा येतो की मग मी जे टायटल लिहिलं होतं की शिंदे पिता पुत्रावरती स्थानिक 27 गावाचे नागरिक नाराज, यामध्ये आपल्याला काय चूक वाटते? कारण जे काही तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तुम्हाला शब्द दिला होता, पण त्यांनी राजकीय खेळी केली. पण आता जे काही सन्मान्य महोदय मुख्यमंत्री महोदय, आताचे मुख्यमंत्री महोदय आपले एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः स्थानिक भूमिपुत्रांना, स्थानिक विकासकांना आणि 27 गावाच्या संघर्ष समितीला सुद्धा की आश्वासन दिलं होतं की तुमची जे काही अनधिकृत बांधकाम आहे ती अधिकृत केल्या जातील आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून निधी देऊन विकास कामं केली जातील. त्यावरती काय सांगाल?
नाही, ते बघा, ही प्रक्रिया चालू आहे.
जी.
मुख्यमंत्री महोदयाने आता थोडंसं मी अजून देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलतोय.
जी.
त्यांनी आम्हाला असं सांगितलं का 27 गावांची मी अशी नगरपालिका करणार आहे का जगातले लोक बघायला येतील आणि त्यांच्यासाठी तुमचा विकास हवा म्हणून आम्ही ग्रोथ सेंटरची निर्मिती करतोय.
बरं बरं.
ग्रोथ सेंटरची निर्मिती कशासाठी करणार होते? नगरपालिका झाली तर.
बरं.
परंतु नगरपालिका झाली नाही, मग तो ग्रोथ सेंटर कशाला पाहिजे? 10 गावातल्या लोकांना बांधकामाबद्दल अतिशय अडचणी येतात. ते कोळ्याचे विक्रम पाटील म्हणून जो पोरगा आहे त्याला 100 त्यांनी एक दिल्या पुरावे म्हणजे कागदपत्र, आज 5-6 वर्ष त्याला लागली. तर हा प्रकार आहे.
बरोबर.
तर मी मागच्या मीटिंगमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या ह्याच्यात बोललो की आम्हाला 4 बाब कशाला पाहिजेत. हा, एक KDMC आहे, एक MIDC आहे, एक जिल्हा परिषद आहे आणि एक MMRDA आहे.
अच्छा. हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तर हे आता तुम्ही शिंदे पितापुत्रांबद्दल बोलता, उलट त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे.
हम्म हम्म. बरं.
दोन समित्या त्यांनी निर्माण केल्या, एक मालमत्ता कराबद्दल आणि एक अनधिकृत बांधकामाबद्दल.
हम्म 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 हम्म.
समित्या दिरंगाई करतात.
बर.
त्यांनी तिकडे रिपोर्ट पाठवला तर ते लवकरात लवकर निर्णय घेतील, परंतु तरी सुद्धा आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि यांची भेट घेणार आहोत.
हम्म हम्म.
आता तुमचे काय प्रश्न आहेत ते विचारा, मग मी तुम्हाला मालमत्ता कराबद्दल बोलेल.
नाही सन्मान्य महोदय, मुख्यमंत्री महोदय, आता तुम्हाला मला वाटतंय 10 पटीने तुमचा मालमत्ता कर वाढवला आहे, त्याबद्दल संघर्ष समितीचं मत काय?
तुम्हाला आता बघा 10 पटीने जो वाढवलेला आहे ना, तर मी तुम्हाला आकडेवारी देतो काही लोकांची.
हम्म हम्म
एक धोंडू रामा म्हणून आहे, त्याला ग्रामपंचायत काळामध्ये 895 रुपये मालमत्ता कर येत होता.
हम्म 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 हम्म. हा.
महानगरपालिकेत 18,048 म्हणजे 21 पट. आम्ही जो 10 पट म्हणतो ना तो सर्वसाधारण. आता तुम्हाला आणखी एक पिसवलीतलं उदाहरण, आमचे तोंडपाठच आहेत म्हणून मी तुम्हाला फोन केल्यानंतर लगेच उत्तर देतोय मी.
बरं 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 बरं.
विश्वास शांताराम भोईर, त्याला अवघं 3530 रुपये येत होत आणि तेच घर आहे ग्रामपंचायत काळातलं.
हा हा हा.
आता त्याला 1803 रुपये टॅक्स येतोय.
18,003.
हा म्हणजे 36 पट,
Okay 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 okay.
म्हणजे 36 10 पट ते 36 पटापर्यंत यांनी मालमत्ता कर वाढवलेला आहे. आता तुम्हाला मी कायदेशीर बाबी सांगतो.
Oh my God. हम्म हम्म हम्म.
मी जरी वकील नसलो तरी कायद्याची बरीचशी पुस्तकं माझ्या टेबलावर असतात.
बरोबर आहे.
इथं महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचं पुस्तक आहे,
अवघं अवघं महत्वाचं आहे. हम्म.
त्याच्यात कलम 129 आहे,
हा हा
याच्यामध्ये असं त्यांनी लिहिलेलं आहे
हा.
की लगतच्या सामान्य करात कोणती वाढ करता येत नाही, जेव्हा ते घेतात ना आम्हाला तेव्हा.
बरं बरं बरोबर. हा.
व पुढील प्रत्येक वर्षी 5 वर्षापर्यंत 20% सामान्य करात वाढ करायची आहे.
बरं बरं.
हे जरी मान्य पुढील 5 वर्षाचा म्हणजे टप्पा असतो त्यांचा, म्हणजे लगेच नाही, 5 वर्षे होतील तेव्हा. यांनी काय केलं, आता तुम्हाला सांगतो 129 कलमामध्ये दुसरं असं लिहिलं आहे का मालमत्ता करापोटी जेवढा टॅक्स येईल त्याच्यातला 1/3
1/3 एक तृतीयांश
हा त्या त्या ठिकाणी खर्च केला पाहिजे. मी असं नाही बोलत 27, आमच्या 27 गावांवर तेवढा टॅक्स त्यांनी खर्च करायला पाहिजे होता.
म्हणजे तुम्हाला एवढं बोलायचंय, जे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कायदा आहे त्या अधिनियम कायदा कलम 129 अ चा त्या आयुक्तांनी त्या प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्याने उल्लंघन केलेलं आहे. काय म्हणायचं तुम्हाला?
उल्लंघन केलेलं आहे. आणि उल्लंघन करताना सुद्धा ते असं असतं की 27 गावं नव्याने घेतलेली होती.
बरोबर आहे.
2016 ते 2016-17 आणि 17-18 आम्ही सगळ्यांनी कर भरलेला आहे.
बरं बरं बरं.
कारण तो ग्रामपंचायत प्रमाणे येत होता. ते काही सांगतात आयुक्त किंवा काय, ते चुकीचं सांगतायत.
बरं बरं बरं.
आणि जेव्हा 18-19 ला करवाढ करण्यात येणार होती तेव्हा त्यांनी नोटीस दिली होती पेपरमध्ये का करवाढ करण्यात येणार आहे, तुम्ही त्याच्यावर हरकती व सूचना द्या.
हा हा हा.
आम्ही हजारोच्या संख्येने हरकती दिल्या.
बरं बरं.
मग हरकतीवर सुनावणी आज पावी तो झाली नाही, मग तुम्ही टॅक्स कसा काय वाढवू शकता?
मग सर यांनी जर टॅक्स वाढवला असेल महानगरपालिकेच्या आयुक्त महोदयांनी, तर तसा पत्रव्यवहार त्यांनी नगर विकास विभागाला केला पाहिजे होता. आणि त्या संदर्भामध्ये आपण काही 27 गाव सर्वपक्षीय विकास समितीच्या माध्यमातून
नाही नाही, त्यांनी तिकडे केलेलं आहे ते, पण हे जे आकडेवारी फसवी आकडेवारी करतात का नाही.
अच्छा अच्छा.
आता आमचं म्हणणं काय आहे का तुम्ही 129 याच्याप्रमाणे अप्रमाणे जो आमच्याकडून आमच्याकडचे गाववाल्यांनी नाही भरले, पण मोठमोठे गृहसंकुल आहेत, म्हणजे टॅक्स 50% पेक्षा जास्त त्यांना हे झालेला आहे.
हम्म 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 हम्म. हा त्यांनी भरले. हम्म हम्म हम्म.
आमचं म्हणणं आहे त्यांना जो टॅक्स जमा झालेला होता ना त्याच्या 1/3 म्हणजे आम्ही आकडेवारी काढलेली होती, 1/3 म्हणजे 1943 कोटी त्यांनी आमच्यावर खर्च करायला पाहिजे होता.
बरोबर आहे. हा. बरं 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 बरोबर. हा हा हा.
पण त्यांच्या आकडेनुसार आकडेवारी जी आम्हाला दिली त्याच्यात त्यांनी 432 कोटी रुपये फक्त खर्च केलेला आहे.
हम्म हम्म.
मग यांना मालमत्ता कर वाढवण्याचा अधिकार आहे का?
अरे बाप.
बरं, या 432 रुपयामध्ये इथले स्थानिक खासदार, इथले स्थानिक आमदार यांच्या निधीतून जी कामं झालेली ती पण त्यांनी दाखवलीत.
बरं बरं.
त्यामध्ये ऍड केल्यात.
हा, त्यामध्ये ऍड करून 432 कोटी केले. म्हणजे ही आणि काही कामं झाली नाही. आम्ही त्यांना सांगितलं बघायला या, तिथं काही कामं आहेत ना कमी कमी 6 लाखाची 10 लाखाची, ही खोटी कामं आहेत, तुम्ही येऊन चेक करा सांगितलं त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, तर ते त्यांनी कसं केलेलं नाही.
बरं.
तर हा एक मुद्दा 129 अप्रमाणे का एक तृतीयांश जर त्यांनी आमच्यावर खर्चच नाही केला तर आम्ही का मालमत्ता कर भरायचा?
सर, माझा आखरी आणि शेवटचा प्रश्न असेल, आता याच्या पुढे 27 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष असाल तुम्ही, सरचिटणीस आहात, याच्या माध्यमातून पुढे काय पाठपुरावा करणार महानगरपालिकेला, म्हणजे 27 गावातील नागरिकांना स्वस्त झोप येईल असं काही निर्णय घेणार आहात का?
नाही, आता बघा, आम्ही हे जे मुद्दे तुम्हाला सांगितले ना त्यातले काही मुद्दे अजूनपर्यंत मी तुम्हाला देऊ शकतो. हा, परंतु काय माहित आहे का, प्रश्न असा येतो का आता ही जी आता आपण मुख्यमंत्री किंवा खासदारांना दोष देण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना खासदारांना, पण यांनी ह्या ज्या समिती आहेत, जसं तुम्ही अनधिकृत बांधकामाबद्दल बोललेत ना त्या दिवशी, वस्तुस्थितीत फक्त 2च सभा झाल्या.
बरं. हम्म हम्म हम्म. हा हा. बरोबर आहे. सर महत्वाचं म्हणजे तुमची निर्णायक सभा झाली होती त्या दिवशी मी नव्हतो. त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून अनेक विकासकांनी अनेक प्रश्न उद्भवले, उद्गारले, उगारले पण सुद्धा, परंतु संघर्ष समितीच्या माध्यमातून तुमचे दत्ताजी वजे सर असतील, तुम्ही असाल, सर्वजण होतात. परंतु आता ह्या भूमिपुत्राकडं बरंचसं कर्ज झालेलं आहे डोक्यावरती. आता त्या कर्जाची वहिवाट कशी करायची, कारण स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्या माध्यमातून तोच जर अनधिकृत बांधकाम आहे ते अधिकृत केल्यानंतर त्यांना निवांत काहीतरी ताळमेळ त्यांचा लागेल. तुम्हाला काय सांगायचं यावरती, काय बोलाल?
नाही, ते अनधिकृत बांधकामाबद्दल बोलतो, पण आता तुम्हाला सांगतो का आमच्याकडे 850 कोटी रुपये मालमत्ता कर झाले जमा हे आहे. मग हे आता ते अनधिकृत बांधकामाबद्दल मी बोलतो, पण इथे तर सगळ्या 27 गावातल्या सगळ्या लोकांना झोप येत नाही.
बरं. अच्छा, ओके ओके ओके.
हा, तर आमचं म्हणणं आहे का तुम्ही ते शाळा अजून जिल्हा परिषदेच्या ताब्यात आणि शिक्षण कर का घेता, आरोग्य केंद्र अजून जिल्हा परिषदेच्या ताब्यात, ते तुम्ही कर का घेता, मलनिस्सारण कर तुम्ही कसं घेता?
Yes yes. अच्छा अच्छा
आमच्याकडे कुठं मलनिस्सारण मलजल निस्सारणाचे लाईन टाकलेले आहेत.
अच्छा अच्छा.
मग ग्रामपंचायत होती तेव्हा आम्हाला मुबलक पाणी पुरवठा होत होता, आता तो पाणी चोरतात का काय मोठमोठे गृहसंकुल. आता त्या दिवशी आयुक्तांच्या समोर मी बोललो, आयुक्त मॅडम यांच्या, का आपल्याला पाणी योग्य का भेटत नाही ते.
आपण महापालिका सर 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 तुम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तावर मोठा गंभीर आरोप करताय, कारण शिक्षण हे जिल्हा परिषदचं कर भरते, मालमत्ता कर हे त्या माध्यमातून होतो. तुम्ही आता त्यावरती मोठा आरोप करताय. सर धन्यवाद, तुम्ही आपल्याला सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून वेळात वेळ दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि पुन्हा आपल्याला कधी जरूरत पडेल तर नक्कीच फोन करेल सर. आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आणि धन्यवाद सर.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही आत्ताच्या आयुक्तांवर अजिबात हे नाही करत.
हा, बोला बोला.
तुम्ही असं बोलताना काय होतं, आत्ताचे आयुक्त आत्ता आलेत, त्या खूप विद्वान आहेत आणि त्यांना सांगितलं लगेच ते हे करतात.
बरं बरं बरं. क्या बात है, क्या बात है.
त्याच्यामुळे ह्या पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. तेव्हा एकच आयुक्त नाही, अगोदरचे आयुक्त आणि संबंधित ते ऑफिसर आयुक्त.
म्हणजे सन्माननीय इंदू राणी जोखड मॅम आता आलेले आहेत, तुम्हाला ते सोबत घेतात.
आम्हाला त्या चांगल्या वाटल्या, कारण आमचे प्रश्न त्यांना लगेच तोंडपाठ होते, आता आल्या तरी पण.
क्या बात आहे. धन्यवाद, धन्यवाद सर. आपण आयुक्ताचं पण कौतुक करता, वार्ता न्यूजला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद सर. ओके,
धन्यवाद. तुम्ही पण हा प्रश्न मला विचारला त्याबद्दल.
Okay, okay, okay. तर हे होते 27 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय सरचिटणीस चंद्रकांत बामा पाटील साहेब यांनी रोखठोक प्रतिक्रिया दिलेली आहे सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून. तर दर्शक बांधवांनो, आपल्याला ही बातमी आवडल्यास आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा नवीन नवीन बातम्याचा खजाना.